हो, नमस्कार. आज आपणाला मी कुरुंदवाडमधील पुरातन काळाराम मंदिर या संदर्भात मी माहिती देत आहे. हे प्रवेशद्वार आहे. इथून आपण आत येतो. ही शहाबादी फरशी आहे साधी. तर या ठिकाणी आल्यानंतर समोरच छोटंसं मारुतीरायाचं मंदिर आहे.
घडी घालून ठेवा नुसतं. घडी बसणार नाही त्याला, आता गुंडाळ ती इस्कटणार आहे.
तर हे संपूर्ण
असेच ठेवूया. सकाळी जायचं हात करायची हे झाडूया.
लाकडी आहे, लाकडी खांब आहेत, कडेला साध्या भिंती आहेत. आणि ही जी मूर्ती जी आहेत प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीता हे काळ्या पाषाणाच्या घडीव मूर्ती आहेत.
आता काय झालं, इस्कटलंय सगळं.
सुंदर मूर्ती आहेत.
त्या करंट ना जाते ती.
हा गाभाऱ्याचा भाग आहे आणि हा सभामंडप आहे, दिसतं आपल्याला. तर पश दक्षिणेकडून आणि उत्तरेकडून प्रवेशद्वार आहे.
हे वाले बघा, स्वच्छ आहे जरा.
इकडेही प्रवेशद्वार आहे. काळाराम मंदिर हे अठराव्या शतकातील आहे. या मंदिराचा क वर्ग तीर्थक्षेत्रात समावेश केला आहे. पूर्वी आर के पाटील यांच्याकडे मंदिराची देखरेख होती. सध्या माजी नगराध्यक्ष जयराम बापू पाटील, रामचंद्र मोहिते, सागर पाटील, उदय डांगे, विजय पाटील, अजित देसाई यांच्याकडं आहे.
हे इकडे मध्ये घाल.
अठराशे सालामध्ये स्थापना झालेली आहे. दगडी पाषाणाची श्रीराम मूर्ती आहे आणि एकोणीसशे साठ साली तत्कालीन परिवहन आयुक्त एकनाथ छत्रे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून दोन मजली मंदिर हे बांधलेलं आहे. असं दोन मजली मंदिर हे बांधलेलं आहे. वरती
ते भाकरी घाल मध्ये.
कडीपाट आहे.
बरोबर जोडू की.
अनेक लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. हे मंदिर जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत आहे, कारण दोन हजार एकोणीसमध्ये या ठिकाणी पहिला मजला पाण्यामध्ये होता. दररोज या ठिकाणी यथाविधी पूजा होते आणि रामनवमीला उत्सव साजरा केला जातो. सध्या या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि या ठिकाणाहून आपल्याला थोडंसं प्रदक्षिणा मार्ग आहे. प्रदक्षिणा मार्गावर लाकडी खिडक्या आहेत.
तर अशा प्रकारे हे मंदिर पुरातन आहे.
अयो, गावाला गेलतो, आता आलोय. आता आल्यावर सगळं असं.